हाय, नमस्कार सगळ्यांना. आणि आता झाले गुड आफ्टरनून आणि आहे ना आप्पा आले रानातनं घरी. तुम्ही म्हणता घरी कसं काय आले, तर लाईट नव्हती वाटतं, मग भिजवायचं नाही म्हणल्यावर गाय म्हणल्या चला घरी तरी चला, आपण काहीतरी पदार्थ तरी बनवूया. होय, म्हणून हो का मस्त अशी कसं काय ते छान असं सॉफ्ट मस्त अशा शंकरपाळ्या बनवायला चालल्या. गरम गरम लगेचच तेलात काढले टाकते. इकडं ही चपाती लाटली मी, आता ह्याला व्यवस्थित कट करायचे मस्तपैकी. तर म्हणलं चा काय काय चाललंय दाखवा छान. तुम्हाला तेल पण दाखवते फ्रेश फ्रेश असं तेल आत्ताच आहे ना आपल्या इकडे. एवढा शंकरपाळ्या एवढी ऑर्डरच आहे, त्याच्यामुळे तेवढ्या शंकरपाळ्या बनवायचं चाललंय. तरी अजून आली ऑर्डर की बनवायचं तर टाका, ज्याला कोणाला ऑर्डर टाकायची ना लक्ष्म्यांसाठी हो का अशा शंकरपाळ्या मस्त. तुम्हाला म्हणलं ना ताई ह्याच्यासाठी गौरायांसाठी पाहिजे तर तुम्हाला छान असं दोन दोन पॅकेटमध्ये देऊया की जेणेकरून एक गौराई पुढे एक, एक गौराई पुढे एक, असं दोन दोन लागतं ना सगळीकडं. तर दोन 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 किलो घेतलं ना तरी एक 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 असं वेगवेगळे सेपरेट सेपरेट पॅकिंग करून देऊ. शंकरपाळ्या, शेवचे लाडू, रव्याचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, अजून शंकरपाळ्या, कापण्या, चिवडा, अजून ह्या दुसरं काय तुम्हाला पाहिजे असेल तर ते असं बरंच आपण बनवून देऊ छानपैकी. लक्ष्म्यान पुढं आता मी इथं तर नाहीत, आईंच्या इथं आपल्यात नाही ना कुणाच्या तर लक्ष्म्या, इथं कुणाच्यातच लक्ष्म्या नाहीत किंवा आमच्या ताईंच्या तिकडं पण नाहीत ताईंच्यात, पण माझ्या मम्मीच्या तिकडं आहेत.
हा, नाही का?
त्यामुळे मला माहिती आहे लक्ष्म्यांना काय होतं, त्यांचं छद्या, त्यांना साड्या नेसवा, त्यांना आवरा, त्यांचं उरका, त्याच्यात आपल्याला पदार्थ बनवायला वेळच नाही भेटत. कसं कसं मुश्किलीने पदार्थ बनवावं लागतात. आणि नंतर ना तीन दिवस समोर मांडायचे असतात ना, म्हणजे आज लक्ष्म्या यायचे त्या दिवशी, दुसऱ्या दिवशी लक्ष्म्या बघायला येतात आणि तिसऱ्या दिवशी संध्याकाळी जातात. तर मग तीन दिवस असं ताटात मांडलं की असं सॉफ्ट होतं, शंकरपाळ्या, चिवडा मऊ होऊन जातो, करंजी वगैरे असं. पण आता ही तुम्हाला ही आम्ही पॅकेटमध्ये देऊ ना, दोन दोन पॅकेटमध्ये, तर तुम्हाला ते खाता पण येईल व्यवस्थित, असं उघडं राहणार नाही. नाही तर मग संध्याकाळी लक्ष्म्यांच्या घरीत ना ते असे कपडा झाकून ठेवतात त्याच्यावरती, का तर असं उघडं राहू नये म्हणून. दिवसभर असतं उघडं पण तरी पण सॉफ्ट होण्याची शक्यता असतेच. त्याच्यामुळे तुम्हाला पॅकेटमध्ये दिलं ना, हाय असं पॅकेट ताटामध्ये ठेवलं ना तरी दिसायला पण छान दिसेल आणि तुम्हाला नंतर न खाता पण व्यवस्थित येईन, असं उघडं वगैरे राहणार नाही. चिवडा सादळतो ना तर चिवडा वगैरे. तर असू द्या, आम्हाला अजून छान असे शेवचे लाडू बनवले, तुम्ही तर बघितलाच व्हिडिओ. आता अच्छा मस्त अशा शंकरपाळ्या बनवायच्या चालल्यात, नंतर न रव्याचे लाडू बनवायचे, कापण्या बनवायच्या, चिवडा बनवायचा आहे. एवढी ऑर्डर आहे तेवढी बनवून द्यायची आहे. आणि ऑर्डर आली ना खरंच बरं वाटतं, पटापट पटापट सगळं बनवून देता येतं. आता दोन तीन दिवस ना जरा ब्रेक घेतला ना, तीन दिवस व्हिडिओ वगैरे नव्हता, कारण की आईचं रोज उठपळ रानात रानात रानात, त्याच्यामुळं बनवलं नव्हतं. पण आता अजून परत बनवायला सुरू केले. झालं आईंचं थोडं थोडं काम राहिले रानातलं, त्या असल्या तरच म्हणजे बनवायला मला पण सोपं पडतं. मला तर ह्यातलं काय माहीत पण नाही आणि येत पण नाही. मी आपलं बघते कसं काय, पण कसं जर केलं तरी प्रमाण आणि चव त्यांच्या हातची तुम्हाला द्यायची आहे, त्याच्यामुळं मी थांबते त्यांच्यासाठी. आपण हे कापूया आता. हे बघा मस्त असे शंकरपाळ्या. आणि आता तारीख आजकाल पंधरा ऑगस्ट झाला, सव्वीस म्हणजे सोळा तारीख आहे, सॉरी पंधरा झाली सोळा, होय गडबडीत सव्वीसच आलं तोंडातून. सव्वीस पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी म्हणतात ना त्या टाईपमध्ये. तर लक्ष्म्यांसाठी ऑर्डर आतापासून दिले तरी चालतील होय आहे. आम्ही तुमचा क पेमेंट केलेला स्क्रीनशॉट पाठवला व्हॉट्सअपला आणि काय काय घ्यायचं हे टाकलं ना आणि लक्ष्म्यांसाठी लिहिलं ना तरी मी ती ऑर्डर घेऊन ठेवेल आणि कुरिअरवाल्या ताईंना विचारून सांगेल की ती कधी भेटते. कधी भेटते म्हणजे पुण्याला मुंबईला दोन दिवसात तीन दिवसात असं काहीतरी असतं ना, मग त्या हिशोबाने तुम्हाला दोन दिवस अगोदरच घरी पोचलं तरी होऊन जाईल. त्याच्यामुळं आतापासूनच मी महालक्ष्मीच्या ऑर्डर पण घ्यायला सुरू केल्या. ते तुम्हाला कुणाला द्यायचे असतील ना तरी तुम्ही आता त्यासाठी तुम्हाला रोजचे व्हिडिओ बघावे लागतील, म्हणजे तुम्हाला कळेल की काय चाललंय काय नाही. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि हे फ्रेश असे तेलातील पदार्थ पदार्थ घ्या मस्त असे घरी बनवलेले. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. चला तर झाल्या शंकरपाळ्या तळायच्या राहिल्यात आता, ते ऐकतात त्याला. तर तुम्हाला म्हणलं कॅलेंडर का तर लक्ष्मी आहे दहा तारखेला इथं, दहा तारखेला. तर तुम्ही आत्ता तारीख आहे इथं सोळा, अजून महिनाभर आहे म्हणजे टाईम, दहा ते दहा तारीख अजून वीस पंचवीस दिवस. तर तुम्हाला आतापासून सांगते जेणेकरून तुम्हाला घरपोच व्यवस्थित लवकर पोचावं. दोन ते तीन दिवस आधी पोचलं ना तरी काही हरकत नाही, तुमच्या घरी काय आहे असं व्यवस्थित राहील. मग त्याच्यासाठी तुम्हाला मी इथं पदार्थ बनवणार. आता ह्या गौरी आहे इथं, तर एक तीन चार पाच ह्या दोन तीन तारखे बनवणार, एक तारखेपासून पाच तारखेपर्यंत, आणि सहा सात आठला कुरिअर कुरिअर केले की तुम्हाला दोन तीन दिवसात मिळून जाईल, जेणेकरून लेट होऊ नये म्हणून मी तुम्हाला सांगते. कारण की एका ताईसाहेबांना पंधरा ऑगस्टसाठी पाहिजे होते पाच किलो शेवचे लाडू, पण त्यांनी अगोदर सांगितलं मला चौदा तारखेला आणि पंधरा तारखेला देता येत नाही. एका ताईसाहेब म्हणजे ताईसाहेबांना पण एक किलो का दोन किलो हवे होते. असे दोन ऑर्डरी म्हणजे कसं घेताच येत नाही, कारण की त्यांना पाहिजे होतं पंधरा ऑगस्टला. एका ताईसाहेबांचं गेट टुगेदर होतं आणि एकाला पंधरा ऑगस्ट, तर त्याच्यामुळं देता आलंच नाही. कसं मी डाळ आणते, मग ते वाळवणार, मग ती दळणार, मग तिथून शेव, तिथून लाडू छान असे थंड करायचे, मग पॅकिंग करायची, मग द्यायची. मग ती तुमच्या घरी एक दिवस पुण्या मुंबईला एक दिवसला एक दिवसात जाते. आणि जरा लांब असेल ना, म्हणजे आता मी संपूर्ण महा सगळीकडं ऑर्डर घेते ना, संपूर्ण भारतातल्या, दिल्ली, कर्नाटक इकडल्या पण ऑर्डर येतात भरपूर. तर तिकडं जायला एका चार पाच असे दिवस लागतात. बीड करतं बीड आहे ना तिकडचं, तर जरा म्हणजे पाच सहा दिवसच लागतात तिकडं, जरा इकडला भाग असल्यामुळं. त्याच्यामुळे तुम्ही कुठलं कुठलं आहे ना त्यांनी सगळ्यांनी ऑर्डर टाकून ठेवा, तुम्हाला व्यवस्थित टायमाला मिळावी म्हणून मी आत्तापासून व्हिडिओ पण काढायला सुरू केले. किंवा गणपतीत पण तुम्हाला गणपती मोहरं म्हणजे समोर असे लाडू, शेवचे लाडू, रव्याचे लाडू तुम्ही मांडू शकता छान असे. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून, आणि घ्या कसं वाटतंय तुम्हाला सांगा. सगळेच बरेच जणांनी घेतलाय ना, तर खरंच छान रिस्पॉन्स दिलाय की ताई खरंच खूप छान आहे. परत तुम्ही स्वच्छता बघताय, ऑइल बघताय आपलं आपण कसलं वापरतोय छान असं. परत एकदा तेच सांगते की जेमिनी रिफाईंड ऑइल हे आपण तेल वापरतो सगळे पदार्थ बनवण्यासाठी, आणि संपूर्ण भारतातली ऑर्डर घेतो. तुम्ही कुठून ऑर्डर देताय तिथून स्वीकारली जाते. ज्याला कोणाला घ्यायचं आहे ना त्यांनी घेऊ शकता. आणि बाय सगळ्यांना, दिवाळी आली आहे, दिवाळीसाठी पण तुम्ही आताच घेऊन टेस्ट करून ठेवू शकता की बाबा जेणेकरून दिवाळीला कुणाला बनवायला नाही जमत, ऑफिसला जावं लागतं, कामावरती जावं लागतं.
आणि आता मी शिवणार कसं काय? पॅन्ट शिवायची मला.
असे बऱ्या बऱ्याच महिला असतात, छोटे मुलं असतात, लहान मुलं असतात. आता आमच्या घरी पण छोटं बाळ आहे, पण आमच्या घरी आम्ही चौघं असल्यामुळं प्रॉब्लेम येत नाही. आम्ही तिघं बनवत असलं तरी एक जण तिला घ्यायला असतं. आता आई आणि मी दोघी बनवतोय, आप्पा आहेत तिला घ्यायला, असं आहे. पण बऱ्याच जणांच्या घरी दोघंच असतात, कपल आणि एक छोटं म्हणजे बाळ मूल, मग त्याच्यामुळं घेत बनवता येत नाही. मिस्टर तर कामावरती जातात आणि मग आपण काय करायचं, घरचं काम आवरायचं, बाळाचं बघायचं का हे सगळे पदार्थ बनवायचे. आणि बाळ दिवसभर सांभाळून सांभाळून संध्याकाळी तर बनवणं शक्यच नाही, कारण की संध्याकाळी पटकन झोप येते एक आठ दहा वाजताच. कारण की आम्हाला माहिती आहे आमचं बाळ पण तसंच करतं. काल आम्ही शेवचे लाडू बनवले रात्री, आम्हाला अकरा नाही बारा वाजून गेल्या आणि जाऊन झोपूस तर एक वाजल्यापासून आमचं बाळ रडत होतं. का रडतं ही माहीत नाही, पण रडत असतं, असं चाललेलं असतं छोटे छोटे प्रॉब्लेम सगळीकडं. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा.